दाखव दाखव दाखव. आनंदाच्या सुद्धा बंद होणार आहेत, त्या याच्यावर विषय आहे.
आनंदाचा शिधा. ए रोहित, रोहित, आमदार mahesh sawant आहेत आपल्यासोबत. सर, आज तुम्ही आनंदाचा शिधा ही पिशवी घेऊन निघालेला आहे. आज काय नेमके प्रश्न मांडणार आहात?
आज मी एक प्रश्न, जे काय गरिबांना आनंदाचा शिधा देत होते त्यामध्ये म्हणजे व्हिडिओ पण आहेत माझ्याकडे, म्हणजे गहूमध्ये दगड आहे, हे आहे, देताना खराब, आणि तांदूळ तुम्ही बघाल तर खाण्याच्या लायकीचे सुद्धा नाहीये. हे अशा वस्तू मी हे गहू आहेत, त्यात किती खडे बिडे किती आहेत बघा. त्यानंतर हे तांदूळ तुम्ही बघाल, हे तांदूळ आहे, हे गरिबांना आपण देतो, हे आनंदाचा शिधा गरिबांना आहे. त्यानंतर त्यांच्यामध्ये त्या रेशनचे दुकानं बिचाऱ्यांनी ओपन केले, त्यांना 4-4 महिने अजून कमिशन नाही. त्यानंतर ही एक ट्रॅक सीट आहे, याची कॅपॅसिटी असते 10 टन 9 टनाची गाडी, पण भरतात बघा किती, 16-16 टन भरतात आहे. आणि मागच्या 7 महिन्यापूर्वी सायन ब्रिजच्या इथे एक ओव्हरलोड झाल्यामुळे ऍक्सिडेंट झाला. त्याच्यामुळे RTO सुद्धा बिंदास आहे, गोडाऊनमधून घेताना पैसे ते डबल घेतात. का आता त्यांचं असेल ते संपूर्ण चौकशी केल्यावरती समजेल. तर तुम्हाला जो दिलाय तुमचा काय तो टन, त्याच्या व्यतिरिक्त डबल डबल भरतामध्ये उरलेला पैशाचा काय व्यवहार करता. ट्रॅक सिस्टम मोठा हे रॅकेट आहे ट्रॅक सिस्टमचा. मी सगळी चौकशी केली, तर त्यामुळे मी प्रश्न मांडला. आता बघू आज वेळ मिळाला पाहिजे. नाही ना, बंद केला म्हणजे त्या होता तेव्हा पण बघा काय त्या आनंदाच्या शिधाची हालत आहे. अशा प्रकारची लोक, गरीब लोक खातात आहे. त्या रेशनवाल्यांना आता ई मशीन आहे ती आपली, म्हणजे ई मशीनद्वारे मिळतात, ती मशीन मध्ये मध्ये बंद पडते. तर एक 8 वाजेपर्यंत रेशनवाल्यांना देण्याचा मुभा आहे, म्हणजे 8 वाजेपर्यंत देऊ शकता, परंतु ते 10-11 वाजे, कारण लाईन वाढत जाते आणि ते ई मशीनमध्ये त्यांचं ते होत नाही, प्रोसेस होत नाही फिंगरप्रिंटचा. तर त्यामुळे त्यांनी जर 11-12 वाजता ठेवलं तर हे ऑफिसर लोक त्याच्यावरती चार्जेस मारतात, केसेस घेतात. एकतर मिळत नाही कमिशन, 4-4 महिने मिळत नाही. दुकानवाले स्वतःच बोलतात की आम्हाला दुकानं चालवायची ना, आम्हाला बंद करायचं. मग आनंदाचा शिधा किंवा रेशनवाल्यांना, आमच्या गरिबांना न्याय कुठे मिळणार आहे?
आमदार साहेब, आणखीन एक गोष्ट अशी आहे की यासोबत काही साड्या द्यायचा देखील सरकारने निर्णय घेतला आणि ते अतिशय निकृष्ट साड्या देण्याचा निर्णय घेतला आणि अतिशय निकृष्ट.
काय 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 ऐकलं ना? साड्या 50 आणि 60 रुपयाच्या साड्या आहेत घाऊकमध्ये घेतलेल्या आहेत. ते एकदा इलेक्शनच्या पिरियडमध्ये दिल्या, आता साड्या नाही आणि धान्य नाही, अशी परिस्थिती झाली आहे.
सर, एक मुद्दा खरं तर आहे कुणाल करमार, त्या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया, कारण राहुल कनाल यांनी पत्र पाठवलेलं आहे पोलीस स्टेशनमध्ये, संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांना सह आरोपी करा असं पत्र.
ते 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 बघा, नाही हो, आता मला सांगा, महाराजांबद्दल एवढे वाईट वाईट उद्गार ज्यांनी ज्यांनी काढलाय, पहिला त्यांच्यावरती केसेस घ्या, नंतर आमच्या नेत्यांवरती केसेस घ्या. किंवा अर्ज करायला काय, जो तो उठसूट, ज्याची सत्ता आहे त्याची लाठी आहे, त्याची काय ती म्हण आहे तुमची त्याचीच आहे. त्यामुळे सत्याचे पदाधिकारी किंवा त्यांचे प्रतिनिधी काही बोलू शकतात, त्यांना मुभा आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे, सभागृहात आता संविधानावर 2 दिवस चर्चा होणार आहे आणि जाणीवपूर्वक त्यामुळे कुठेतरी संजय राऊतांच्या मदतीनं कामराव.
नाही नाही, काय माहिती बघा, सभा मी बघा, मी नवीन आमदार आहे. मला वाटलं की या महाराष्ट्र सदनामध्ये की लोकांचे प्रश्न मांडतील जास्त, परंतु पहिल्यांदा मी बघितलं ज्यांची सत्ता मेजॉरिटी नाही त्यांनी सभागृह 2-4 वेळा बंद पडलंय. लोकांचे प्रश्न कधी सुटणार? आज आम्हाला माहिती आहे, कारण मी चाळीत राहणारा आमदार आहे, म्हणून लोकांचे जे काय नाही प्रश्न आहे ते खूप प्रश्न प्रलंबित आहे, त्याच्यावर कोणाचं लक्षच नाही. एखादा कोण औरंगजेबाबद्दल बोलतो, आता औरंगजेब मरून किती वर्ष झाले काय माहिती नाहीत आम्हाला, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती. आता इतिहास काढून काय त्यातून पुनरुत्थान भविष्यावरती बोला ना. औरंगजेब जुने झाले, आता औरंगजेबाबद्दल
पवारांनी देखील आज सवाल उपस्थित केलाय की मुद्दा आता काढण्याची गरज काय औरंगजेब?
नाही, गरजच नाही. औरंगजेबाबद्दल बोलण्यात मजाच नाही. औरंगजेब संपला. महाराजांबद्दल आपण महाराजांचा इतिहास, आज महाराजांचा इतिहास संपूर्ण जग घेत आहे. त्यांचा गृह विभाग, त्यांनी कसा काम केला त्या पद्धतीने. आता तरी मोबाईल आहे, कॅमेरा आहे, तेव्हा त्या काळात महाराजांच्या काळात नव्हता, पण नियोजनबद्ध त्यांनी लढाया जिंकल्या. संभाजीराजांनी नियोजनबद्ध लढाया जिंकल्या. त्यांच्या गाथा त्याप्रमाणे करा. ते औरंगजेब क्रूर होता हे सगळ्यांना माहिती आहे आणि तो क्रूरतेबद्दल आम्हाला नेहमी निषेध आहे त्याचा. चला.
अध्यक्षांच्या दालनात बैठक मुंबईच्या नाही, मुंबईच्या
आता मुंबई आम्हाला लवकरात लवकर विरोधी पक्ष नेता द्यावा, कारण सभागृहात विरोधी पक्ष नेता नसल्यामुळे सभागृहाची बोलणारा माणूस नाही आणि अर्ज केलेला आहे. विरोधकांचा कुठेतरी चिरडण्याचा प्रयत्न हा चाललाय.
अध्यक्षांच्या दालनात बैठक आहे मुंबईच्या मुंबईच्या
3 वाजता मुंबईचे रस्ते जे काय आज जिथे तिथे खणून ठेवलंय, आम्ही नेहमी ओरडतोय मुंबईच्या रस्त्याबाबत बीएमसी मध्ये की तुम्ही रात्रीचा काळोख असतो किंवा जे काय रस्ते खणताय त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक डायव्हर्शन झालंय. ह्या गल्लीत जो जो डेली येतो ह्या रस्त्यात, तर तिथे गेल्यानंतर समजते की रस्ता बंद आहे, त्याच्यावर पाणी नाही मारत, काही नाही. म्हणजे आणि काम करताय तर निदान 10 वर्ष तरी रस्ता तो चांगला राहिला पाहिजे. आता तुम्ही 2 महिन्यात बघाल तर रस्त्याला लेवलच नाही, कुठल्याच रस्त्याला लेवल.
कॉन्क्रिटीकरणाचे करोडो रुपयांचे टेंडर देण्यात आले, परंतु गेल्या वर्षांपासून जवळपास 20% पण काम मुंबईच्या रस्त्यांचं सीसी
झालं.
शिंदेचा हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता.
ते पैसे आपण शिंदे साहेब असतील त्यांनाच विचारू की बाबा एवढा करोडाचा तुम्ही केला तर मुंबईकरांना रस्ते तर चांगले द्या. रस्त्यावर आम्ही चालतो ना, ते चालत नाही, ते गाडीत ना फिरतात.